बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सध्याच्या प्राथमिक शिक्षणाच्या दुरावस्थेच्या अवस्थेत ओझरम सेवा मंडळ मुंबई तालुका कणकवली या संस्थेने ओझरम पूर्ण प्राथमिक शाळा नंबर एक या शाळेने केलेली प्रगती समाजाने आणि शासनाने नोंद घेण्यासारखी आहे. या मंडळाने लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्कूल बसची मोफत सोय उपलब्ध करून दिली. विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची सोय करून देताना या वसतिगृहाचे व्यवस्थापन योग्य होण्यासाठी ग्रामस्थांच्या दक्षता समितीची स्थापना, शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी ई लर्निंगची सुविधा, शाळा हे आपल्या कुटुंबाचा एक भाग मानण्याची विकसित केली मानसिकता, शाळेतील स्वच्छता आदी सोयी थक्क करणाऱ्या आहेत. या सुविधांमुळे ज्या ग्रामस्थांची मुले इंग्रजी शाळेत जात होती तिथून त्या मुलांना त्यांनी काढून या शाळेत घेतलेला प्रवेश, या शाळेतील शिक्षक वर्गाची मेहनत, या सर्व गोष्टीमुळे ओझर सेवा मंडळाने संपूर्ण समाजासमोर शिक्षणाच्या विकासाचा एक आदर्श प्रयोग मांडला आहे. या प्रयत्नांना दाद देण्यासाठी गोपुरी आश्रमाच्या वतीने एक विशेष कार्यक्रमात ओझरम सेवा मंडळाचा सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील शाळा समित्यांनी पूर्ण प्राथमिक शाळा ओझरम नंबर एकला आवर्जून भेट देऊन या शाळेच्या आदर्श उपक्रमांची माहिती करून घेऊन शासनाच्या प्राथमिक शिक्षणाच्या अनास्थेला प्रभावी पर्याय देण्याचा प्रयत्न करावा असे आवाहनही गोपुरी आश्रमातर्फे करण्यात आले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.